संगोबा येथे श्री आदिनाथ महाराज मंदिरात नव्वदपेक्षा अधिक लोक अडकलेले असून यासाठी एन डी आर एफची रेस्क्यू टीम आलेली आहे. त्यांची एक बोट या ठिकाणी अडकलेली असून आता दुसऱ्या बोटीची मागणी करण्यात आलेली आहे. मध्यंतरी दरम्यान तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी संपर्क साधत अधिक मदतीची मागणी केलेली आहे.
निलज निलज संगोबा.